आरक्षण आमच्या हक्काचं, आणि कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आणि कुणाच्या बापाचं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज या ठिकाणी मारतळा येथे साखळी उपोषणाचा तिसरा दिवस मौजे कांबळज रहिवाशांचा आहे. आमच्या उमरा सर्कलतर्फे रोजचं एका गावचे मराठा बांधव याप्रमाणे जवळपास चोवीस ते पंचवीस गावच्या गावाला या ठिकाणी रोजचा एक प्रतिनिधिक स्वरूपामध्ये एक गाव घेण्यात आलेला आहे. क्रांतीसूर्य मराठा क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण चालू आहे. त्याला पाठिंबा म्हणून प्रत्येक गावामध्ये त्यांनी जसं आव्हान केलं त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून सर्कलमध्ये एकाच ठिकाणी या ठिकाणी मारतळा या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाजूला उपोषण आमचं चालू आहे. या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही आमच्या मराठा बांधवांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचण्याकरिता आम्ही एक त्यांना विनंती करतो की बाबांनो, आम्ही जे आरक्षण मागत आहोत ते काय तुम्हा कोपन दुकानासाठी मागत नाही किंवा कोणतं राजकीय आरक्षण मागत नाही. आम्ही आमच्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी, आमच्या पुढच्या पिढीच्या शैक्षणिक भविष्यासाठी आम्ही तुम्हाला आरक्षण मागवत आहोत. एकीकडे बघितलं तर इतर समाजामध्ये दिलेल्या आरक्षणामुळं आज ते समाज कोणत्या तरी वेगळ्या पातळीवर गेला आहे, पण आम्हाला त्याचा कोणत्याही समाजाचा विरोध नाही आहे. पण आमचा आमच्या जे बापदादे, आमचे जे पणजे आजोबा होते त्या काळामध्ये आम्ही भरपूर सुखी समाधान होतो आणि अठरा पगड जाती समाजाला एकत्र घेऊन चालणारा मराठा समाज आज वंचित गणल्या गेला आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे आज शेती हे दुय्यम झालेली आहे, शेतीला काही महत्त्व राहिलेलं नाही आहे. आणि ज्या ठिकाणी आपण या ठि कोरडवाहू शेतीमध्ये जे काही पिकं घेतात त्याचा खर्चसुद्धा निघत नाही आणि शावकाराला भरावं लागते, शावकाराचे व्याजाने पैसे काढावे लागतात. असे बरेच अडचणी शेतकऱ्याला आलेल्या आहेत. आणि ज्या काळामध्ये आम्हाला ठीक आहे समजा ज्या काळामध्ये आम्हाला उप या आरक्षणाची गरज वाटली नाही आहे त्या काळामध्ये आम्ही घेतलोय नसेल, पण आज आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. आमचे लहान लहान मुलं आज आत्महत्या करत आहेत. सगळ्याला कळून चुकलं आहे की सहाशे मार्क घेऊन नीटमध्ये विद्यार्थी इथंच आहे आणि साडेचारशे मार्काचा विद्यार्थी एम्ससारख्या स शिक्षण संस्थेमध्ये आज लागतो आहेत, त्याचा आम्हाला शल्य वाटते. आणि भरमसाठ फी वाढल्यामुळं मराठा समाज आधीच या कचाटामध्ये सापडल्यामुळं आम्ही ते फीसुद्धा भरू शकत नाही. आणि बऱ्याच ठिकाणी माध्यमिक शाळा हे ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज इंग्रजी माध्यम शाळा आलेले आहे, तर त्यांची सुद्धा फी भरू शकत नाही. तर सगळं मराठा बांधवातर्फे सरकारला विनंती आहे की आम्हाला सरसगट पश्चिम महाराष्ट्र असेल, जसं विदर्भामध्ये कुणबी प्रमाणपत्र देऊन तिथलेच आमचे पाहुणे आमच्याच जातीचे जसे कुणबी ओबीसीमध्ये येतात तसे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पट्टा आहे, या जे उर्वरित महाराष्ट्र आहे आणि ज्या आज सरकारने थोड्या दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की आठशे साठ गावं हे कर्नाटक भागामधले प्रसीमावाचे याच्या त्यांना पण याच्यामध्ये सामील करून पूर्ण मराठा बांधवांना सरसगट कुणबी पत्र द कुणबी प्रमाणपत्र द्यावं आणि या मराठ्याच्या रोषापासून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तात्काळ निर्णय घ्यावा. यदा कदाचित जर काही मनोज जरांगे पाटलाचं जर बरं वाईट झालं तर एकाही आमदाराला रोडवर फिरू देणार नाही. आताही ते फिरत नाही आहेत, तरी पण याच्याहून उग्र निदर्शने आणि आंदोलने महाराष्ट्रामध्ये होतील याची दखल सरकारनं घ्यावी, हेच या ठिकाणी मी स सरकारना विनंती करतो.